नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. म्हणजेच Bhimrao Kadale Patil न्यूज यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन चर्चा. आजचा दिवस देखील तसाच आहे चर्चेचा. इंदापूर तालुक्याच्या विधानसभेच्या उमेदवारीची घोषणा अजित पवार गटाकडून झालेली आहे. त्याचबरोबर इंदापूर तालु तालुक्याचं म्हणजे अजित पवार यांच्या पंचवीस शिलेदारांची विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. हाच विषय घेऊन आज आपण आपल्या कडे आलेलो आहे. तर <clears throat> सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की इंदापूर तालुका, इंदापूर तालुक्यामध्ये जे सटिंग आमदार आहेत दत्ता मामा भरणे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर बारामती मतदारसंघामध्ये जय पवार यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. म्हणजे जे पंचवीस उमेदवारांची यादी जी जाहीर झालेली आहे त्यामध्ये कोणाकोणाची उमेदवारी कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये जाहीर झाली <clears throat> हेच आपण आज चर्चासत्र सुरू आहे आपलं. त्याचबरोबर तिसरा तालुका म्हणजे आंबेगाव तालुका. आंबेगाव तालुक्यामध्ये दिलीप वळसे पाटील हे तत्कालीन आमदार आहेत, तर त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्याचबरोबर छगन भुजबळ यांच्या विरोधात जे जरांगे यांचं वादळ नेहमी सुरू आहे की छगन भुजबळ यांना पाडणार पाडणार असं जे जरांगे पाटील म्हणतात, त्या येवल्यामध्ये छगन भुजबळ यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर येवला येवल्या मतदारसंघात छगन भुजबळ यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वाई मतदारसंघ जो सातारा जिल्ह्यामध्ये येतो, वाई मतदारसंघामध्ये मकरंद पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर परळी मतदारसंघ जो पालकमंत्री गोपीनाथ मुंडे यांचा मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी त्यांचीच बहीण पंकजा मुंडे ह्या पारंपरिक त्यांचा विरोध मानला जातो, तर या ठिकाणी अजित पवार गटाकडून त्यांना ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली, म्हणजे धनंजय मुंडे हे परळीचे <clears throat> उमेदवार आहेत. त्याचबरोबर रायगड मतदारसंघ, रायगड जिल्ह्याच्या ज्या पालकमंत्री आहेत आदिती तटकरे यांच्यासाठी ह्या ठिकाणची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मावळ मतदारसंघ, मावळ मतदारसंघामध्ये <clears throat> Sunil Shelke हे आमदार आहेत. सुनील शेळके यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी <clears throat> Bharatiya Janata पक्षाच्या उमेदवारांनी आम्हाला उमेदवारी मिळावी असं अनेक वेळा जाहीर केलं होतं, परंतु या ठिकाणी अजित पवार गटालाच उमेदवारी मिळाली. सुनील शेळके यांच्या रूपाने अजित पवार गटाची उमेदवारी. त्यानंतर आ आहेरी आहेरी मतदारसंघ हा जी काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये धर्मराव बाबा आत्राम यांच्या मुलीनं प्रवेश केला तो <clears throat> मतदारसंघ, या ठिकाणी धर्मराव आत्राम यांना या ठिकाणची आहेरी मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली. त्याचबरोबर खेड मतदारसंघ जो पुणे जिल्ह्यामध्ये येतो या मतदारसंघामध्ये दिलीप मोहिते पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर जुन्नर मतदारसंघ, या जुन्नर मतदारसंघामध्ये अतुल अतुल बेनके हे आमदार आहेत. अतुल बेनके यांनी पाठीमागच्या काही काळामध्ये जे मावळचे खासदार आहेत त्यांची अनेक वेळा भेट भेट घेतली होती. त्याचबरोबर जे आपले हडपसर मतदारसंघाचे जे अजित पवार गटाचे आपलं पवार शरद पवार गटाचे खासदार आहेत यांची देखील भेट घेतली होती. त्यावेळी ते पवार गटात जातील अशी चर्चा होती, परंतु त्यांची उमेदवारी काल अजित पवार गटाने जाहीर केली. <clears throat> त्याचबरोबर उदगीर मतदारसंघ, उदगीर मतदारसंघामध्ये संजय बनसोडे यांची उमेदवारी जाहीर केली. त्याच तसंच नाशिक जिल्ह्यातला मतदारसंघ दुसरा म्हणजे दिंडोरी, दिंडोरी मतदारसंघामध्ये नरहरी झिरवळ हे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यांच्याच विरोधात त्यांचा मुलगा शरद पवार गटाकडून निवडणूक लढणार आहे हे जाहीर झालेलं आहे. तर पुढचा तालुका म्हणजे पुसद तालुका. पुसद तालुक्यामध्ये इंद्रजित नाईक यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर पुढचा तालुका <clears throat> Kalwan तालुका, कळवण तालुक्यामध्ये नितीन पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत अजित पवार गटाचे आणि त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. <clears throat> तर त्यानंतर अळमेर अळमेर तालुक्यामध्ये नितीन पाटील यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्याच्यानंतर आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जाऊ. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल जो तालुका आहे जे आता पाठीमागच्या काळामध्ये जो शरद पवार गटामध्ये मोठा पक्षप्रवेश झाला आणि पवार साहेबांनी त्यांची उमेदवारी देखील जाहीर केली. त्याच तालुक्यामध्ये जे हसन मुश्रीफ येतात, हसन मुश्रीफ यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झालेली. त्यानंतर आपण जाऊ नगर जिल्ह्यामध्ये म्हणजे अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यामध्ये अहमदनगर मतदारसंघामध्ये संग्राम जगताप यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तसंच पुन्हा पुणे जिल्ह्यामध्ये येऊ. पुणे जिल्ह्यामध्ये सुनील टिंगरे म्हणजे वडगाव शेरी मतदारसंघामध्ये सुनील टिंगरे यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. तसंच पुणे जिल्ह्यातील पिंपरी मतदारसंघ देखील महत्त्वाचा, जे अण्णा बनसोडे आमदार आहेत आणि याही ठिकाणी अजित पवार गटाकडून अण्णा बनसोडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर हे अजित पवार यांचे पंचवीस शिलेदार जे आहेत या पंचवीस शिलेदारांना <clears throat> उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर आज एवढंच.
Cameraman Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, B K P news, Indapur, Pune.